नमस्कार, मी तन्वी सुनील. प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. IBPS SBI परीक्षेमधील पारदर्शकतेच्या विद्यार्थ्यांच्या मागणीला पाठिंबा, प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव द्या, प्रकाश आंबेडकर यांची मागणी. धक्कादायक, मुलीवरून चिडवल्याने मित्राकडून मित्राची हत्या, पोलीस ठाण्यात आरोपीची हत्येची कबुली केली. कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ, हुपरीत व्यावसायिकावर ईडीची धडक, 15 तास कसून चौकशी. पुण्यात आषाढी वारीची तयारी, पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त शहरात वाहतूक बदलांची घोषणा. जालिंदनगर जिल्हा परिषद शाळेचा जगातील सर्वोत्तम 10 शाळांमध्ये समावेश. इराण इस्रायल संघर्षात नवीन घडामोड, इस्रायलकडून इराणी लष्करी कमांडर सईद इजादीला ठार केल्याचा दावा. शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यावर बीएमसीची कारवाई, नूतनीकरणामध्ये नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप. पुणे जिल्ह्यातील 123 जलस्रोतांमध्ये दूषित पाणी आढळले, सर्वाधिक प्रमाण आंबेगाव तालुक्यात. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.